Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Jagadguru Shri Sant Tukaram Maharaj सार्थ अभंग गाथा अभंग दोन हजार एकशे बत्तीस. आरुष माझी वाणी बोबडी उत्तरे केली ते लेकुरे सलगी पायी. करावे कौतुक संती मायबापी जीवन देऊनी रोपी विस्तारिजे. आधारे वदली प्रसादाची वाणी उच्चिष्ट सवनी तुमची या. तुका म्हणे हेची करीतो विनंती मागेन पुढती सेवादान. दोन हजार एकशे बत्तीस. देवा, माझी वाणी असमंजस आहे. बोबडी वचने बोलून मी तुमच्या पायाशी लेकराप्रमाणे सलगी केली आहे. या लढीवाळ वागण्याचे मायबाप संतांनी कौतुक करावे, कृपा जीवन देऊन त्याचा विस्तार करावा. तुमच्या प्रसादाच्या आधारे तुमच्या उच्चिष्ट सेवनाने स्फुरलेले बोल प्रसादिक झाले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, संत मंडळी, तुम्हाला एकच विनंती करतो की माझ्या हातून तुमची सेवा घडावी असे दान मागतो. दोन हजार एकशे तेहतीस. पुरुषा हाती कंकण चुडा नवल दोडा वृत्ती या. पहा कैसी विटंबना नारायणा देखिली जळो ऐसी ब्रिदावळी. भाटभोळीपणाची तुका म्हणे पाहो डोळा अवकळा नये. दोन हजार एकशे तेहतीस. सौभाग्य देणे म्हणून स्त्रियांनी हातात घालण्याचा चुडा पुरुषांनी हातात घालावा अशा द्वाड वृत्तीचे आश्चर्य आहे. नारायणा कशीही विटंबना पाहिली अशा अशी भाटगिरीपणाची पोकळ ब्रिदावळी जळून जावो. तुकाराम महाराज म्हणतात, मनुष्याची अशी अवकळा अंधपात पाहण्याची वेळ येऊ नये. दोन हजार एकशे चौतीस. विती एवढेसे पोट केवडा बोभाट तयाचा जळो त्यांची विटंबना. भूक जना नाचवी अभिमाना स्थिरी भार झाले खर तृष्णेचे. तुका म्हणे नरका जावे हाची जीवे व्यापार. दोन हजार एकशे चौतीस. देवा, वितीच्या मापाचे पोट पण ते भरावे लागते म्हणून माणसाने केवढा बोबाट केला त्याची चाललेली विटंबना एकदाची जळून जावो. लोकांची भूक त्यांना नाचविते. तृष्णेच्या पोटी अभिमानाचा भार वाहणारे भारवाहू गाढव झाले आहे. जीवाचा हा व्यवहार त्याला नरकात नेणारा आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. दोन हजार एकशे पस्तीस. सेवटासी जरी आले तरी झाले आंधळे स्वहिताचा लेश नाही दगडा काही अंतरी. काय परिसावे भेटी खापर खुंटी झालिया. तुका म्हणे अधम जन अवगुणाची आढवी. दोन हजार एकशे पस्तीस. आयुष्याची सायंकाळ झाली तरी जन स्वकल्याणाविषयी आंधळे राहिले आहे. त्याची त्यांना कणभरही खंत नाही, केवळ दगड आहेत. लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की त्याचे सोने होते, पण खापराला स्पर्श होऊन काही परिणाम होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, श्रद्धाहीन लोक अवगुण वाढवितात. दोन हजार एकशे छत्तीस.
प्रायश्चित्त देतो तुका जातो लोका सकळा, धरितील ते तरतील मनी जाती घाणी वाया त्या. निग्रह अनुग्रहाचे ठाय देतो घाय पाहोनी, तुका झाला नरसिंही भय नाही कृपेने. दोन हजार एकशे छत्तीस. तुकाराम महाराज म्हणतात, मी पतित दीन लोकांना सर्वत्र जाऊन हरिनामाचे प्रायश्चित्त देत आहे. माझा आदेश जे पाळतील ते उद्धरून जातील, जे माझे बोल मनावर घेणार नाही ते मरून जातील. लोकांचा निग्रह पाहून त्यांच्यावर अनुग्रह मी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी देवाच्या कृपेने नरसिंहाप्रमाणे बलवान धाडसी झालो, त्यामुळे मला भय नाही. दोन हजार एकशे सदोतीस. दुर्जनांचे अंग अवघेची सरळ, नरकाचा कोथळ साठवला. खाय अमंगळ बोले अमंगळ, उठवी कपाळ संघष्टने. सर्पा मंत्र चाले धरावया हाती, खळाची ते जाती निखळाची. तुका म्हणे काही नसाये उपमा, आणिक अधमा ओखट्यासी. दोन हजार एकशे सदोतीस. दुर्जनाचे सर्वांग सरळ सरळ नरकाचा साठा करून ठेवलेला कोथळा आहे. अमंगळ खाणे, अमंगळ बोलणे, त्याच्या सहवासात सज्जनाला डोकेदुखी होते. सापाला पकडण्यासाठी काही मंत्राचा प्रभाव कामी येतो, पण दुर्जन कशाही ही उपायाने दुष्टपणा टाकीत नाही, तो दुष्टच राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, या नत द्रष्टाला कोणतीही उपमा दिली तरी ती अपुरी आहे. दोन हजार एकशे अडोतीस. एकाजी संतजन सादर मन करोनी, सकळांचे सार एक. कंटक ते तेजावे विशेषता कांद्याहुनी, सेवित्या घाणी आगळी. तुका म्हणे जाती जोडी ते परवडी बैसिजे. दोन हजार एकशे अडोतीस. संतजन हो, संत सज्जन हो, मन एकाग्र करून मी काय सांगतो ते आदरपूर्वक ऐका. माझ्या सर्व उपदेशाचा सारांश एकच आहे, ते म्हणजे दुर्जनाच्या संगतीचा त्याग करावा. कारण कांद्याच्या दुर्गंधीपेक्षा कांदा खाणाऱ्याच्या तोंडाची अधिक दुर्गंधी येते. त्याप्रमाणे सज्जना दुर्जनांची संगती आवडते तो जास्त वाईट असतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याची संगत धरावी त्याप्रमाणे चांगले वाईट फळ मिळते. दोन हजार एकशे एकोणचाळीस. आज्ञा पाळून या असे एकसरे, तुमची उत्तरे संतांची. भागवनी देह ठेविला पायी, चरणावरी डोई येथूनची. येणे जाणे हे तो उपाधीचे मूळ, पूजा ते सकळ अकर्तव्य. तुका म्हणे असे चरणींचा रज, पदीच सहज जेथे तेथे. दोन हजार एकशे एकोणचाळीस. संत मंडळी, तुमच्या आज्ञेप्रमाणे मी आचरण करतो. संसाराच्या बंधनातून काढून मी हा देह तुमच्या पायी समर्पण केला आहे. येथूनच पायावर मस्तक ठेवीत आहे. जन्माला येणाऱ्या आणि जाणाऱ्याला संत सेवक, संतदास या उपाधी लागतात. काही न करणे म्हणजे अकर्तव्य स्थिती ही भगवंताची सर्व पूजा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुमच्या संत मंडळीच्या पायीचा रजकण होऊन राहिलो आहे. जेथे तुमचे पाय तेथे मी सहजच असेन.
दोन हजार एकशे चाळीस. न संडावा ठाव ऐसा निश्चयाचा भाव, आता पुरे पुन्हा यात्रा, हेची सारुणी सर्वत्रा, सन्न सन्निधची सेवा असो करोनिया देवा, आज्ञेच्या पाळणे असे तुका संता म्हणे. दोन हजार एकशे चाळीस. देवा, तुमच्या पायाजवळचे माझे स्थान मी कधीच सोडणार नाही असा दृढ निश्चय मी केला आहे. आता वारंवार गर्भवास सहन करणे, मरणे ही यात्रा पुरे झाली. मी माझे सर्वस्व अर्पण करून स्थान धरले आहे. श्रीहरी, मी तुमची सेवा करून तुमच्या जवळ राहीन. तुकाराम महाराज म्हणतात, अहो संत सज्जन ऐका, तुमची आज्ञा मानून मी राहिलो आहे. दोन हजार एकशे एक्केचाळीस. उपाधीचे बीज जळोनी राहिले सहज, आम्हा राहिले ते आता चाली देवाची या सत्ता, पराधीन ते जिने केले सत्ता नारायणे, तुका म्हणे जाणे पाय खुंटले आणिक उपाय. दोन हजार एकशे एक्केचाळीस. संतश्रेष्ठ म्हणून नावाच्या मागे लागलेली बिरुदाची उपाधी पुनरपी मिळणाऱ्या जन्माचे बीज आमच्या सहज स्थितीने जळून गेले. आमचे एकमात्र जीवन नारायणाच्या सत्तेच्या अधीन आहे. परात्पर जो नारायण त्याच्याच सत्तेने आम्ही असे पराधीन जगतो. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्ही केवळ देवाचे पाय जाणतो, याशिवाय अन्य उपाय खुंटले आहेत. दोन हजार एकशे बेचाळीस. गोविंदा वाचोनी वदेजाची वाणी, हगवन गाणी पिटपिटी ते, मस्तक सांडोनी सिस सिसफुल गुडघा, चार तो अवघा बावळ्याचा, अंगभूत म्हणून पूजितो वाहना, म्हणता शहाणा येईल कैसा, तुका म्हणे वेश्या सांगे सवासिनी, इतर पूजनी भाव तैसा. दोन हजार एकशे बेचाळीस. ज्याची वाणी गोविंदाचे नाम रूप महात्म्या याशिवाय इतर लौकिक गोष्टीविषयी बोलते, त्याचे बोल हगवण लागल्याप्रमाणे मनुष्याप्रमाणे पिटपिट घाण टाकणे असल्याप्रमाणे आहे. स्त्रियांनी मस्तकावर बांधायचे शिसफूल गुडघ्याला बांधले तर ते बावळटपटाचे बावळटपणाचे वेडे चाळे दिसतील. अंगभूत आहेत म्हणून आपणच आपल्या पादत्राणाची पूजा करणारा शहाणा म्हणता येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवाशिवाय इतरांना पूजा समर्पण करणे म्हणजे वेश्येला सवाष्ण म्हणून जेवायला बोलावणे. दोन हजार एकशे त्रेचाळीस. कुत्र्या ऐसे ज्याचे जिने, संग कोणे न करीजे, जाय तिकडे हाडहाडी घोरवाडीच सोयरी, अवगुणांचा त्याग नाही खवळे पाही उपदेशे, तुका म्हणे कैची लवी ठेंग्या केवी अंकुर. दोन हजार एकशे तीस. ज्याचे कुत्र्याप्रमाणे तुच्छ जीवन आहे त्याची कोणीही संगत करू नये. कुत्रा जिकडे जाईल तिकडे त्याला हाडहाड करून हलक हाकलतात. तो कचऱ्याच्या ढिगात बसतो, त्याचे जातभाई तेथेच असतात. त्याप्रमाणे द्रष्ट्याचे आचरण असते. तो अंगातील दुर्गुणांचा त्याग करीत नाही. कोणी उपदेश केला की रागावतो. तुकाराम महाराज म्हणतात, झाडाच्या खोडाला अंकुर फुटत नाही आणि ते वाकतही नाही.
दोन हजार एकशे चव्वेचाळीस. सर्वथाई खोटा संग उपजे भंग मनासी, बहुरंगे भरले जग संपन्नची अवगुणी, सेविलिया निष्काम बुद्धी मदे शुद्ध सांडवी, त्रासोनिया बोले तुका आता लोका दंडवत. खरोखर याचा संग खोटा आहे. दुर्जनाच्या संगतीने शांत मनात वाईट विचार तरंग उमटतात. बहुरंगी बहुढंगाने हे जग भरले आहे. लोक अवगुणाने समृद्ध आहेत. निष्काम बुद्धीने मद्यपान केले तरी मानसाची शुद्ध नाहीशी होते. तुकाराम महाराज म्हणतात, मी लोकांना त्रासून बोलत आहे, आता त्यांना दुरून नमस्कार करतो. दोन हजार एकशे पंचेचाळीस. उपचारासी वांज झालो नको बोलो यावरी, असेल ते असो तैसे भेटी सरिसे नमन, दुसऱ्यामध्ये कोण मिळे, छंद चाळे बहुमते एका एकी आता तुका लौकिका या बाहेरी. दोन हजार एकशे पंचेचाळीस. देवा, तुला कोणतेही पूजा उपचार करण्यास मी अगतिक आहे. या बाबतीत तुम्ही काही बोलू नका. माझ्या पुढे दुसरे जे असेल ते तुमचे स्वरूप समजून मी नमन करतो. विविध छंदाने हे जग भरले, त्यांची भिन्न भिन्न मते आहेत. अशा लोकांत मी कोण मिसळणार? तुकाराम महाराज म्हणतात, मी एकाच ठिकाणी एकाकी राहून लौकिकाबरोबर पडलो आहे आणि निराळा झालो. दोन हजार एकशे शेहेचाळीस. मी ते मी तू ते तू कोकड हे लाडसी, वचनासी पडो तुटी पोटीचे पोटी राखावे, येथील तेथे तेथील येथे वेगळ्या कुंथे कोण भारे, याचे यास त्याचे त्यास तुक्याने कास घातली. दोन हजार एकशे शेहेचाळीस. देवा, तुझ्या माझ्यातले द्वैत नाहीसे व्हावे म्हणून मी माझे पण मी पण आणि तुझे तू पण यांचे याप्रमाणे कोठवर लाड करू. तुझे माझे अशी वचने नको, पोटीचे पोटी राहावे. परमात्मा जीवात्म्याहून वेगळा आहे, ज्यांचे त्यांचे धर्म वेगळे आहेत, असा भार कोठवर वाहू. तुकाराम महाराज म्हणतात, आत्म्याचे सत्यत्व आणि देहाचे नश्वरत्व या दोन्ही विलयाला गेल्या पाहिजेत. जे नश्वर तत्व आहे ते जडाच्या ठिकाणी आणि सत्य चैतन्याच्या ठिकाणी विसरून जावे, एकच जाणीव असावी. दोन हजार एकशे सत्तेचाळीस. लाडाच्या उत्तरी वाढविती कलह, हा तो अमंगळ जाती गुण, तमाचे शरीरी विटाळची वसे, विचाराचा नसे लेश तोही, कौतुकी घ्यावे लेकराचे बोल, साहिलिया मोल ऐसे नाही. तुका म्हणे काय उपदेश खळा, नावनी कावळा क्षते धुंडी.
दोन हजार एकशे सत्तेचाळीस. लाडे लाडे बोलून भांडण करणे हा दुष्टां दुष्टांचा अमंगळ असा उपजत गुण आहे. तामस वृत्तीच्या माणसाच्या अंगी तमोगुणामुळे त्याचे शरीर विटाळलेले असते, त्याच्या ठिकाणी लेश मात्र सुविचार नसतात. हे माझे कठोर बोल शहाण्याने लेकराचे बोल समजून कौतुकाने घ्यावेत. अशा बुद्धीने मिळणारा आनंद अनमोल आहे. तुकाराम महाराज म्हणतात, दुष्टाला उपदेश करणे व्यर्थ आहे. कावळ्याने स्नान केले तरी तो खाण्यासाठी घाणीतच जातो. दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस. आता मज देवा ईचे हाती सोडवा, पाठी लागली से लांसी, इच्छा जिते जैसी तैसी फेडा आता पांग, अंगी लपवणी अंग दुजे नेने तुका, काही तुम्हासी ठाऊका. दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस. देवा मला इच्छा राक्षसीच्या तावडीतून सोडवा, मी तिच्या पाशात सापडलो आहे. किती जन्म तिचा भोग भोगला तरी ती अद्याप जिवंत आहे. अशा राक्षसीपासून माझे रक्षण करण्यासाठी माझे अंग तुमच्या अंगात लपून ठेवा आणि माझी भीती आणि दैन्य दूर करा. देवा तुमच्याविषयी अन्य काही मी जाणत नाहीये, तुम्हाला माहीत आहे, असे तुकाराम महाराज म्हणतात. दोन हजार एकशे एकोणपन्नास. बहु वाटे भयो माझे उडी घाला दये, फांसा गुंतलो लिगाडी नचले बळ चरफडी, कुंठिताची युक्ती माझ्या झाल्या सर्व शक्ती, तुका म्हणे देवा काम मोहे केला गोवा. दोन हजार एकशे एकोणपन्नास. देवा मला या संसाराचे फार भय वाटते, तुम्ही दयाळू होऊन माझ्या साह्यासाठी उडी घाला. या संसाराच्या चक्रात मी पुरता अडकलो, यातून सुटका करून घेण्यासाठी माझे बळ अपुरे आहे, म्हणून मी तळमळतो आहे. कसे सुटावे याच्या सर्व उपाययुक्ती कुंठित झाल्या आहे, शक्ती क्षीण झाली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, काम आणि मोह यांना बंधन निर्माण केले. दोन हजार एकशे पन्नास. विष्ठाभक्षी तया अमृत पारिके, ओंगळासी सुखे ओंगळची, नये पाहो काही घोरवाडीचा अंत, जनी टाका संत दुर्जनापे, भेसळीच्या बीजा अमंगळ गुण उपजवी सीन दरुषणे, तुका म्हणे थिथू जया घरी धन, ते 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 कारण कासयाचे. दोन हजार एकशे पन्नास. ज्या प्राण्यांना विष्ठा भक्षण करायची सवय आहे त्यांना अमृत आवडत नाही, म्हणून ते अमृताला पारखे होतात. अमंगळ ओंगळ हे त्यांचे मित्र असतात. गावच्या हगणदारीचा अंत शोधित जाऊ नये, त्याप्रमाणे दुर्जनांची संगत करू नये. भेसळीच्या बीजापासून झालेले गुणहीन असतात, त्याच्यापासून दुःख आणि क्लेश होतात. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्जनाजवळ स्वभावता निंदा नालस्ती छी थू हीच कमाई आहे, ते ते आपला कोणता लाभ होणार आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. mauli Dnyaneshwar maharaj की जय.